साईराम भावांनो आणि बहिणींनो, तर आपले पदयात्राचे दिवस चालू झालेले आहे, म्हणजे आजचा पहिला दिवस आहे. तर स्वर्ग सुखाचे पण दिवस चालू झालेले आहे. आजचा पहिला दिवस आहे. आपण जाऊया आता पालखीजवळ, पाया बिया पडू आणि पालखीजवळ काय अपडेट आहे काय नाही ते तुम्हाला दाखवेन. आणि थोडी बॅग पण टाकायची ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला भेटूया.
साई बाबा सौख्यदातार जीवा चरण रजातळी द्यावा दासावे सा श्रीपाद होसी या तृतीया नर हरी बनसे नागणगापुरी नीला दावीसी. कैलासराणा शिवचंद्रमौळी प्रणींद्र माता मुक्ती जळाले कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारे मोरया मोरया मी बाळताने.
भावांनो, आता पालखी साईराम साईराम. का नाही जात आहे
साईराम, मजा करा, एन्जॉय.
तुम्ही? का नाही येत आहे पालखीला?
पुढच्या वर्षी आम्ही
हे दाखव पुढच्या वर्षी.
हा ये या या. साईराम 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 साईराम. दिवस पहिला आहे आपला. साईराम. आता पारखी येते. जय साईराम साईराम ओम साईराम. हेमंदा साईराम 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 साईराम. हो भावांनो, आता आपण एरियातून निघालोय, म्हणजे आता निघाला आहे, तर बघू शकतात. आता पहिला झेंडा पुढे चालतोय. साईराम साईराम. आणि पारखी आहे आणि आपण मध्येच आहे सर्व. साईराम. आणि आपले बहिणी लोक आलेले सोडायला आणि आपले पार्टनर लोक पण पुढे गेले.
बहिणी आता रागव.
तुला काहीतरी सीन झालाय म्हणून. आणि हे बघा आपले दादा आणि वहिनी आपले. आणि भुवन यावेळी नवीन वर्ष आहे याचा.
पहिला वर्ष, नवीन वर्ष नाही, पहिला वर्ष बोलतात.
हा पहिला वर्ष आहे.
तर काय माहिती नाही मी चालणार की नाही, बघू तरी पण प्रयत्न करू.
हा चला साईराम साईराम आले साईराम. ए. जय साई ओम साई.
जयेश तू नाही मूड गेलाय.
तू नाही तर मूल गेला होतोय भाऊ. आणि पप्प्याचा पण नवीन वर्ष आहे. पप्प्या भाऊ तुमचे किती वर्ष झाले?
नऊ वर्ष.
नऊ वर्ष.
प- पप्प्या भाऊ, हे पप्प्या.
हे काल्या.
हा हा.
अरे तो इथं ब्लॉग मध्ये.
ए. अरे तुझा पहिला वर्ष आहे ना, तर तुला कसं वाटतंय? म्हणजे चालणार की नाही चालणार, तुला कसं वाटतंय?
चालेल ना बा पूर्ण. नाही चाललं तर काय झालं?
आणि आपला मीर कुठे गेला?
हो, पुढे चालतो तो बघ.
कुठे गेला काय?
हे मेर.
तो पण बिना चप्पलचा चालतोय, मी पण बिना चप्पल. चल चल नील चल.
ओम साई.
जय साई, ओम साई आणि ईशान.
जय साई. ओम साई. जय साई.
ओम साई जय.
साई बाबा की
हे भुवन
पाठवूया.
हा कुठे गेले? हा हा साईराम साईराम साईराम. अक्षय भाऊ भेटू भेटू साईराम. ए बस काय ए आ- चला जावा आता, इथे तुमचा लास्ट आहे. चला चला आता आम्ही चाललोय. हा हा.
पहिला
तो भावांनो आता आपण थांबलोय नाश्त्याला. हे बघा बघू शकतात नाश्त्याला थांबलोय आता. आणि इथे गणपतीचं मंदिर आहे, तर आतमध्ये पण जाऊया. आणि पार्की अजून लय लांब आहे. बहुतेक म- मुलं आणि मुल माणसं आलेले आपले. बघूया पुढे जाऊन. आणि आपण नाश्त्याला थांबलोय आणि आदित भाऊ आलेला आहे. चल भुवन.
झोपायला.
साईराम. मला वाटलं की फक्त गणपतीचं मंदिर आहे, तर इथे सर्व देव देवता आहे. मी बघितलं आहे आता. विठ्ठल माऊली पण आहे, स- दत्त गुरु महाराज पण आहे आणि शंकर भगवान आहे, गणपती बाप्पा आहे आणि हनुमान आहे. आणि हे कोणचे आहे हे नाही समजलं मला. दुर्गा मा, हे दुर्गा देवी आहे, हे गेले देवी आहे हे तीन. तो साईराम भावांनो, या आता नाश्ता करायला तुम्ही पण भावांनो आणि बहिणींनो. हे बघा याने याने चालू पण गेलाय.
भाई भूक लागलेला, काय खाल्लाच नाही.
लपवत लपवतोय का तर व्हिडिओ मध्ये ब्लॉग मध्ये दिसणार म्हणून. आणि तिथे त्यांनी बाईक पण घाण केले.
लवड्या
आणि ईशान बुवा आले आपले. हो बुवा,
सांग बुवा.
बुवा काय करता? आणि इथे आमचे बबिता पण आले.
आणि आपला भावना बदमाश.
अं,
खाऊन पण टाकलाय बघा,
हावरा हावरा
चालू पण करून टाकलाय.
हावरा आहे हावरा.
मुझे तीन दिन से मैं भूखा हूँ, मैं तीन दिन से मैं भूखा हूँ, मैं कुछ खाया नहीं हूँ, इसलिए मैं आज मैं खाने आया हूँ इधर.
चालू आहे आपला. आणि तिथे आपले नाश्ता करतात आहे.
ये इस भोजन का मैं बहुत ही फायदा ले रहा हूँ.
काय काय मग काय मग अक्षय भाऊ साईराम, नाश्ता मस्त आहे ना?
चार दिन से भूखा, तीन दिन से नहीं. चल चल, आता घेतोय, घेतला की सांगतो तुला मस्त आहे की नाही.
हा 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 तुम्ही पण या. आता मी पण खातो. एकाच एकाच प्लेट मध्ये तिघ जण खातात आहे आम्ही. लय नाश्ता केलाय म्हणून येता येताना लय खाल्ला.
ते खा ते खा,
हा, नाश्ता आहे आज, अजून काय नाही.
फक्त नाश्ता का दुसरा काय नाही आम्ही खातो. आपण शरीफ लोक ना, आपण शरीफ माणसं आहे भाई, आपल्याला ते कुठले.
हा हा आपला जयेशदा नाश्ता करतोय. नाश्ता कसा आहे? आणि राज पण आहे. मग काय मग कसं वाटलं इडली वडा? चटणी चटणी चटणी. आणि पुढे पुढे पण येणार आहे काय तुम्ही ठाणेपर्यंत? <laughs> चला भेटू. आणि बग्गी बघा इथे ग्रुप मध्ये खातोय. या वर्षी का नाही येत आहे?
बारावी आहे.
मग काय झाला?
मग काय झालं म्हणजे नाही पेपर आहे,
बोर्डाच्या पेपरला टाइम आहे अजून.
घरचे नाही पाठवले.
बोलायचा बाबा आहे म्हणून मी पास होईल. <laughs> तर भेटू पुढे. हा हा संध्याकाळी येईन. बघी किती प्लेट खाल्ले, किती प्लेट खाल्ले ते तर सांग. का आता येताना पण दोन प्लेट मीच दिले. भेटू नंतरला भेटू. काय होतो काका? काका काका. आणि हो आपला बुटकूर. ए तू कुठ ती कुठून म्हणजे तिथपर्यंत येणार आहे खायला चिन्मय?
हा बस झाला, खाल्ला लय पोट भरले आता घरी.
तू तुम्ही नाश्ता नाही खाल्ला वाटते. ए नाश्ता आणून दे रे अजून दोन प्लेट.
कुठे बॅट बॉल खेळायला कुठे चालले पण?
नाही रे, ते सर्व कॅमेऱ्याचे सामान आहे. तर काय बोलतोय, पाणी विणी पाहिजे थंडा बिंडा?
मराठी बोलतो, हिंदी बोलला तर लय मारतात.
हा माहिती आहे ना कोण आहे? मनसे.
ए केदार, शुभम,
शुभम. शिवी नको, शिवी नको. साईराम साईराम.
केदार,
वेदांत वेदांत आपल्याला एक कॉल घ्यायचा होता. इथे आहे का? इथे मेन इथे.
आता आपण जाऊया, पुढे जाऊ. तर काय पाणी पाणी कसं वाटतंय?
पाणी जसा वाटणार तसा पितो मी.
आणि ही कोणची कॅप घेतली आहे? ही अशी कशी कॅप आहे? डोका तर गरम होणारच ना.
नाही, बघ फेस तुला कव्हर करून दिसत नाही तुला.
फेसचा काय होतंय बे, चेहरा काला झाला तर चालेल.
पुढून रुमाल रुमाल घेतोय मी, घाबरू नको.
आणि हे काय होतंय साईराम, मी काय होतंय आपला बिस्किट बिस्किट आणि हे काय घ्यायचा होता?
साईराम चॉकलेट.
लिप बाम.
हा लिप बाम घ्यायचा होता. बा कालू दादा आपला एक, हा अरे कालू दादा नाही, हा आपला पप्प्या भाऊ आहे.
लिप बामला तर पैसे, लिप बामला तर पैसे हा देईल ना.
नाही याचा याचा नाव खरं यश आहे.
यश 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 मिळवणे, यश प्राप्त होणे.
हा यश, हा यश,
लिप बाम आणि बिस्किट, बिस्किट तर आहे घेईल.
हा ह्यो पॉन सर आहे ते.
हा ते बघूया आपण, ते पुढे बघूया आपण.
स्पॉन्सर तर आहे आपला.
आणि
आणि तिथून पप्प्याला नवीन नवीन नावं येतात आहे. छोटा अर्प काय अरे भुवन.
उलाटचा फेमस नाव आहे. हा, उलाटचा फेमस नाव आहे.
आ, आ.
पण अंपायर वाटतं असं.
Umpire, third umpire, no ball.
Pikachu, पिल्लू, नॉडी, शुम्या, ते श्रवणचा मुलगा असा वार केला कसा
हे इथेच आहे.
हे पाय ना किती वार केलंय माझ्या तोंडावर, पाय ना. त्या गायगोट्यामध्ये मी गेलो होतो,
माझ्या बायकोला अशी ढकलली, कशी अशी ढकलली माझ्या बायकोला,
मी गायगोट्याकडे गेलो होतो, त्यांनी मला मारलं होतं. थोडं थोडं नाही काय भांडणं झाली, तर त्याच्या बायकोनी मला असं धक्कल दिलं.
असं असं ढकललेलं.
आणि इथून मागे मजा घेतात आहे. तर भेटू पुढे, चला. तो भावांनो पहिला झेंडा निघालाय आणि इथे भुवन ब्लॉगिंग करायला पण स्टार्ट केलंय. आणि तिथून मागून पालखी पण निघतंय. आपले मुलं चालू केलेले आहे चालवायचा. साईराम.
सायराम.
आणि हा हाच आरतीला ढोल वाजवत होता, मस्त वाजवत होता रे बाबू. बाबू तुझं नाव काय आहे?
माझं नाव देवांश आहे.
आणि शिकला तू ढोल वाजवायला कुठून?
मी स्वतःच शिकला.
अच्छा, साईराम साईराम. मस्त वाजवत होता आरतीला. आणि मिलनी पण ब्लॉगिंग चालू केलेली आहे आता. तो आता आपण चाललोय, आता निघालोय नाश्ता करून. तर थोडा आवाज नसेल येत, पहिल्या दिवसाला मी अजून माईक काढणार आहे, उद्यापासून चालू करेल माईक काढायचा. तर चला भेटूया पुढे.
ओम साईराम.
साईराम साईराम साईराम. नाही, मागे पब्लिक आहे.
साईराम साईराम. आणि आप्पा पण आलेलं आहे. आप्पा साईराम साईराम साईराम. आणि पारखीला मागे आपण चाललो आता पुढे डबल. आणि ऊन लय कडक आहे. तर आणि मी बिना चप्पलचा चालतोय ते तुम्हाला दाखवलं मीच. आणि ऊन आलाय आता. आता आता वाजले अकरा, साडे अकरा वाजले, बारा बारा वाजले, बारा वाजले, बारा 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 अकरा झाले. बघू शकतात ऊन कडक आलाय.
हो ब्लॉगर बोलते सायराम वाली.
आता आपण पहिला झेंड्याचा यायचं आहे.
काय बोलता तुम्ही? पहिला पहिला बावटा सोडून इकडे का आले पाठी?
नाही, आम्ही तुम्हाला ब्लॉगिंग करताना मागे आलोय, आता आम्ही पुढे जाऊ.
पहिला बावटा पुढे चालला तुम्ही पाठी. आता पाठी जायचा मग पालखीकडे.
नाही नाही, जास्ती मागे गेला ना तर पाय दुखणार.
हा, आणि लवकर स्पॉटवर पोहोचला.
हा
पण तुमचा पार्टनर तर पुढे चालतो.
तो भावांनो आणि बहिणींनो, ऊन बघा किती कडक आहे. त्या उन्हात आहे ना आपण पहिला झेंडा चालतोय आणि मिलने पण चालू केलाय ब्लॉग. पहिला झेंडा चालतोय आणि आपण आता स्पॉटवर पोचू, एक पाच दहा मिनिटात स्पॉटवर पोचू. आणि आम्ही चालतोय आणि भुवन सध्या मागे गेलाय, तो बग्गीला गेलाय, बग्गीला लागलेली.
सायराम अजून किती टाइम आहे?
पाच मिनिटं अंतरावर, पाच मिनिटं अंतरावर. आणि ऊन कसं आहे
ऊन एकदम कडक ऊन आहे.
तसं दरवर्षीप्रमाणे हेमंत आपला पहिला झेंडा चालवतोय. दरवर्षी पहिला झेंडा चालवतोय हेमंता. आणि पप्प्याचं नवीन वर्ष आहे तरी पण पहिला झेंडा सोडत नाही.
झेंडा सोडायचा नाही,
नियम काय, एकदा झेंडा पकडला तर हा, हे नियम लक्षात ठेवायला पाहिजे सर्व सर्व पदयात्रावाल्यांना.
सोडायचा नाही. आणि सोडला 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 तरी परत पकडायचा आहे.
नाहीतर सर्व झेंडा सोडला ना तर एकदम लास्ट झेंड्याला जाणार, का तर पाय आपले पकडतात एकदा थांबल्यावर, म्हणजे जर होतात पाय मरून. आणि आता आपण तर बिना चप्पलचा चालतो यावर्षी. आणि कोड पण आले, तुम्हाला दाखवतो. तिथे स्पॉट आलाय आता पुढे आपले टेम्पो लागलेले जेवणाचे, तर तो आपला स्पॉट आहे दरवर्षीप्रमाणे. तर जाऊया, बघूया जेवायला काय काय आहे. पहिला आराम करू, नंतर पालखी येतपर्यंत आराम करू. पालखी आल्यानंतर जेवण चालू होणार आहे. तर बघूया जाऊन.
साईराम भावांनो आणि बहिणींनो, एकदाच आपण पोचलोय स्पॉटवर. बघा पहिला झेंडा आणि मी तिथे शूट करतोय. एकदाच स्पॉटवर पोचलेलो आहे आपण आणि साईबाबाचंच मंदिर आहे इथे. साईराम साईराम. पप्प्या चला आता थोडा आराम करू.
चला तर भोजन करायचं आता,
नाही नाही, पालखी येतपर्यंत जेवण नाही.
थोडा टाइमपास करायचा
आ,
काय?
सोबत तिघं चौघ जण सोबत जा, समजलं काय? जेणेकरून कोण इकडे काय होणार नाही आणि काय अपत्य होणार नाही.
आणि रस्त्यात मस्ती करू नका, म्हणजे मग मागच्या डबला पण त्याला बाईकनी पाठवून उडवलं.
आणि रस्त्यामध्ये हा रस्त्यामध्ये आपण चालतोय बाईकवाले, आपण व्यवस्थित चालतोय, कारण आपण मस्करी केला तर मग इकडे तिकडे होईल असं आहे की बाकी दुसरं काय नाही.
म्हणजे आपण चालतोय बाईक तेव्हा आपण सांभाळून चाला असं एक साईडने एकमेकांना सांभाळून चाला असं.
आणि शक्यतो जे पालखीतले माणसं असतात, स्वयंसेवक असतील, त्यांना कोणी अपशब्द बोलू नका, कारण तेही काम करतात, तुम्ही चालत असतात, तेही कंटाळले असतील, तुम्ही कंटाळलेले असतील, तुम्ही एकमेकांना समजून घ्या. बाकी दुसरं काही नाही. आणि फक्त एकमेकांना साथ द्या. तुम्ही साथ तुम्ही साथ द्याल तर पालखी व्यवस्थित जाणार. आणि तुम्हाला सगळ्यांना सोबत सोबत घेऊन जायला तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना तुम्ही जे मोठी माणसं ना, तुम्ही जे तुम्ही अगोदर चालणार आहे ना, त्यांनी पालखी त्यांनी सगळे जे छोटी मुलं आहेत त्यांना सांभाळून घेऊन जायचं आहे, हे तुमचं काम आहे. आणखी कोणाला काय आणखी काय विचारायचं कोणाला काय विचारायचं काय काय कोणाला काय? आणि सोबत चला, मग शक्यतो सोबत चला असं म्हणजे पालखीजवळ पालखीसोबत मग शक्यतो शक्यतो जवळ जवळ होईल तेवढं चला, पण शक्य होत नाही असं, पालखी पुढे जाते पाठीपुढे होत चाललं थोडंसं कमी जास्त असतं, पण जेवढं जमलं जमलं शक्य होईल तेवढं पुढे पालखीसोबत चाला. कारण पाठीमागचा झेंडा असतो मग तो एकदम लास्टला राहतो, मग थांब रे थांब रे असं ते होतं. आणि शक्यतो पाठच्या झेंड्याकडे पण लक्ष द्यावं. पाठच्या झेंडा कोण घेणार? अक्षय, तू सगळ्यांना घेऊन येता पाठीमागून.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, साईराम.
तो भावांनो, आता चहाचा स्पॉट आलाय. कमसे कम बारा तेरा किलोमीटर चालले जेवणापासून. आणि इथे पहिला झेंडा थांबवलाय आणि तिथे दोघांनी पण ब्लॉगिंग चालू केलेले आहे, बघू शकता. आणि आपल्याला आता आजचा आताचा चहाचा स्पॉन्सर असतो तो दादा भुवननी पण नवीन चॅनल ओपन केलाय, त्याच्या पण चॅनलला जाऊन सपोर्ट दाखवा.
भाई थोडाफार
आणि भाऊ हा पहिला झेंडा सोडतच नव्हता, आता पहिला झेंडा लय लांब आहे पारखे. चला भेटू तुम्हाला, फोन पण दाखव.
त्यावेळेस मला बिस्किट बिस्किट नाही देत आहे, फक्त चाय देतो त्याला.
साईराम भावांनो आणि बहिणींनो, आता संध्याकाळची चहा आणि समोसा खाऊन आता निघालोय आम्ही पुढच्या वस्तीला, म्हणजे ठाण्याला. नवीन आहे नवीन.
भावांनो आणि बहिणींनो, सर्वांनी बघा, रात्रीचा टाइम झालाय, काय चालतंय, काय एडिटिंग चालू आहे. आता निघाले आहेत आम्ही आमच्या ठाण्याच्या स्पॉटला.
साईराम मित्रांनो, तर तसा जसा आपण नाश्त्याच्या स्पॉट वरनं निघालोय.
तसा मी चालू केला तसा सर्वांनी चालू केलेला आहे.
तीन तीन ब्लॉगर आहे तिथे आमच्या, तीन तीन ब्लॉगर आहे.
हा इतका गावात फोडी आली आहे पायाला.
चष्म्याने बघ काला काला दिसतोय पूर्ण.
पालखी पण आहे, पहिला झेंडा पण
चार ब्लॉगर आहे, चार ब्लॉगर.
चला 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 भेटू आता पुढे. साईराम भावांनो आणि बहिणींनो, तर पहिला दिवस हा आपला संपत आलाय असं मी तुम्हाला सांगतो. आता आता अर्धा अर्ध्या तासाने आम्ही स्पॉटवर पोहोचणार. आणि सध्या आम्ही दोघंच जण चालतोय. आता ह्यो पण बिना चप्पलचा चालतोय आणि मी पण बिना चप्पलचा चालतोय. आणि पहिल्या झेंड्याच्या मागेच आहे, एकदम पण मागे नाही आम्ही. अं, माझ्या पायाला फोड पण आलेली, ती फोड फुटली पण, पण हार नाही मानले. जिद्द आहे जिद्द. चालायचं तर बिना चप्पलचाच चालायचं यावर्षी. बघू पुढच्या वर्षी का पुढच्या वर्षी बघू. कमेंट नका करू पुढच्या वर्षी पण चालणार काय रजे. हा चला आता ही अर्ध्या तासानंतर आम्ही पोचू, तर तुम्हाला पण दाखवेन. तर चला भेटूया. तो भावांनो, आता आपण पोचलोय. तर ते तुम्हाला दाखवतो इथे पार्किंगचा स्टॉप म्हणजे कसा वरकायचा आणि कुठे आपण थांबलो इथे. आणि आपला एक माणूस पण असतो पार्किंग मधला. बघा साईराम दादा.
साईराम.
बघा, आणि इथून आपण खाली चाललोय. मीर, आजचा दिवस संपला समज. जेवण बिवण बाकी आहे आपला, तरी पण चारायचा दिवस संपलाय आपला.
हो,
तर कसं वाटतंय मनाला?
एकदम सुकून.
आणि पहिला दिवस होता बिना चप्पलचा, कसा तुम्हाला काय एक्सपिरियन्स झाला बिना चप्पल मध्ये?
एक्सपिरियन्स एवढाच झाला, कारण की कधी पण चुकूनही शब्द तोंडातून काढू नये. जर भले तुम्ही काढला तर ते पूर्ण करून दाखवा, कारण की बिना चपलीचं जाणं हे खूप अवघड आहे. जे खरे भक्त असेल ते जात असणार, पण मी तर असं मस्ती मस्तीमध्ये बोललेलो, पण जिद्द केली आता, पण आता काय करणार, जिद्द केली तर तो जायला तर लागणारच. तर मग आता म्हणून तेच बोलतोय, कारण की कधी कोणत्याही वस्तूची किंवा गोष्टीची मस्ती नका करू. जे बोलतायत
आता आपला पुढे स्टॉप पण आहे, म्हणजे आपले तिथे पार्किंग येऊन थांबणार आहे. तर बघा आपले दोन टेम्पो पण लागले जेवणाचे, तुम्हाला दाखवतो थांबा. बघा थोडा हलत असेल कॅमेरा. आता आपण स्टँड नाही लावला अजून. तर आता बॅगी घ्यायचे, चूप जागा पकडायची
तीच तीच मंदिराच्या बाजूची जागा पकडायची, गेल्या टायमाला पकडायची.
आणि झोपून जायचं आज जेवून. तर चला भेटूया पुढे. भावांनो आणि बहिणींनो, जेवायला या आता.
साईराम भावांनो आणि बहिणींनो, तर हा दिवस तर संपला. तर दुपारी जेव जेवायची व्हिडिओ नाही काढलेली मी. आता फोन चार्जिंगला लावलेला तेव्हा चार्जिंग नव्हती. आणि आता आपण झोपतोय, म्हणजे कमसे कम अकरा वाजून गेले. अकरा वाजून गेल्यानंतर आपण आता इथे जेवून घेऊन झोपायला आलो आपल्या जागेवर. जागा पकडलेली मस्त. एका साईडला मागे बोर्ड आहे चार्जिंगसाठी, काय टेन्शन नाही. इथे सध्या थंडी नाही लागत आहे. आता गावात जाणार, म्हणजे गावात घुसणार ना तेव्हा थंडी वाढणार आहे. तरी पण काम टोपी अशीच नावारा घातले. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगला. तर.